तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. जसं की तुम्ही बघू शकता, अं, जसं मी शॉर्ट व्हिडिओ टाकलाच होता, आपण कन्नड तालुक्यामध्ये समजा आपलं स्वतःचं शॉप सुरू केलेलं आहे. कारण विषय असा आहे मित्रांनो का म्हणजे आपल्या घरचं पण दूध होतं डेअरीला, तुम्हाला माहिती सध्या भाव पण कमी पडतोय, त्यामुळं आपल्या आणि विषय म्हणजे कसं घरचं ताजं दूध वगैरे आपण स्वतः विकतो इकडं आणून. आणि मेन म्हणजे आपलं कारगिलचं पण खाद्य आहे, जसं तुम्ही बघितलं असून कारगिलचं खाद्य पण कन्नडमध्ये नव्हतं, जे की बेस्ट आहे दुधासाठी. आठ हजार दहा हजार काफ स्टार्टर, काफ ग्रोवर, तसं हे बघू शकता तुम्ही फ्रीज वगैरे, एक काउंटर आपलं. आणि आता तर दोनच दिवस झाले ओपनिंग होऊन. आणि जे स्थळ आहे कन्नड तालुका आहे, जर आपल्या कन्नड तालुक्यात कोणी बघत असेल जवळपास तर आपल्याकडे कारगिलचा माल पण आहे. आणि कन्नडमध्ये जे कोणी प्रॉपर असेल तर आपल्या स्वतःच्या काही फार्म आहे, तुम्हाला फ्रेश दूध भेटन सकाळ आणि संध्याकाळ दोन्ही टाईमाचं फ्रेश दूध. आणि जे कोणी आपले भेटायला पण यायचं असेल तर ॲड्रेस जो आहे कन्नड तालुका, जिल्हा छत्रपती संभाजीनगर, तुम्ही शॉपवर कधी येऊ शकता, भेट देऊ शकता. तर हा विषय होता मित्रांनो, बाकी काही नाही. आणि मेन म्हणजे उद्देश हाच की दुधाला भाव सध्या कमी आहे, तर तुम्ही पण असं शॉप चालू करू शकता तालुक्याच ठिकाणी, गावामध्ये, आणि काउंटरला दूध विकू शकता चाळीस रुपये. म्हणजे आपलं कसं ओरिजिनल दूध द्या, पाणी वगैरे टाकू नका, कारण गिऱ्हाईकाला क्वालिटी भेटली तर गिऱ्हाईक ॲटोमॅटिक वळता. आता आपलं नवीन आहे सध्या, तरी हळूहळू चालू आहे, काही आपली मार्केटिंग वगैरे करू. त्यानंतर आपलं घरचंच जवळपास तुम्हाला माहिती पन्नास साठ लिटर दूध आहे दोन्ही गाईमध्ये, त्यामुळं असा विषय होता. आणि पत्ता जो आहे मित्रांनो, कन्नडला कधी आलं ते हिवरखेड रोड विचारा, वाणी मंगल कार्यालयाजवळ. तुम्हाला जसं बोर्ड दाखवलेलं आहे मी, त्याच्यावर ॲड्रेस आहेच. तर चला मित्रांनो, हेच सांगायचं होतं. तुम्ही पण हा व्यवसाय चालू करू शकता, काउंटर वगैरे खोलू शकता. आणि व्हिडिओ आपले येत राहणार रेग्युलर, असं नाही की चालू झालं म्हणजे इकडं भाऊ वगैरे राहतील, कोणी राहीन, तर आपले व्हिडिओ वगैरे रेग्युलर चालू राहणार आहे. आता आपण जाणार एक जर्सी गायची लाईव्ह मिल्किंग करायला चंद्रभान डेअरी फार्मची, फर्स्ट टाईम जवळपास पंचवीस प्लस काहीतरी आहे. तो व्हिडिओ लवकरच येईल. आणि नक्की या कन्नडला भेट द्या, जे कोणी कन्नडचे असेल स्थानिक प्रॉपर, एकदा दूध वगैरे यूज करून बघा. आपलं ताजे आणि फ्रेश दूध भेटन दोन्ही टाईम, सकाळ संध्याकाळ. तर मित्रांनो हेच सांगत होतं, तुम्ही करू शकता चालू वगैरे, म्हणजे भाव पण चाळीस रुपये भेटला तर आपल्याला पण परवडतं. तर चला मित्रांनो, थांबवतो व्हिडिओ, हीच अपडेट द्यायची ती. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.